आणि आता इतरही घडामोडी. पुणे कार अपघात प्रकरणी चर्चेत आलेला बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या कुटुंबाचा अंडरवर्ल्ड कनेक्शन समोर आलंय. मात्र पुणे पोलिसांच्या आशीर्वादामुळेच अग्रवाल कुटुंब कायद्याच्या कचाट्यातून वाचलं. पण आता हिट अँड रन प्रकरणामुळे पुन्हा एकदा ते प्रकरण चर्चेत आलंय. सुरेंद्र अग्रवालचं अंडरवर्ल्डशी कनेक्शन असल्याचं उघड झाल्यानंतरही पुणे पोलिसांनी सुरेंद्र अग्रवालविषयी मवाळ भूमिका घेतली होती असा आरोप अजय भोसलेंनी केलाय. आता हिट अँड रन प्रकरणामुळे पुन्हा दीड दशकांपूर्वीच्या गोळीबाराची घटना चर्चेत आली आहे. त्यामुळे हे अंडरवर्ल्ड कनेक्शन कसं होतं, नेमक्या कोणत्या वादातनं होतं, याबद्दल देखील आमच्या प्रतिनिधींनी माहिती घेतली. दोन भावांमधल्या संपत्ती वाटपाचा हा सगळा वाद होता, ज्यात संबंधित ज्या व्यक्तीवरती गोळीबार झालेला होता अजय भोसले नावाचे, ते तिथले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख आहेत. त्यांनी मध्यस्थी करण्याचं ठरवलं, ते मध्यस्थी करत होते आणि हा सगळा विषय जो होता तो सुरेंद्र अग्रवाल यांना पटलेला नव्हता. अखेर असं कळतंय की त्यांनी छोटा राजनच्या हस्तकाशी दुबईमध्ये भेट घेऊन त्यांना मारण्याची सुपारी देऊ केलेली होती आणि ज्यात त्यांच्यावर गोळीबार देखील करण्यात आलेला होता. तर पुण्यातील हिट अँड रन केसमधील अल्पवयीन आरोपीचे अद्याप रक्ताचे नमुने मिळालेले नाहीयेत, हे अजबच आहे. तीन दिवस झाले तरी ब्लड रिपोर्ट पोलिसांकडे देण्यात आलेले नाहीयेत. कालच बाल हक्क न्यायालयाने अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द करून त्याची बाल सुधारगृहात रवानगी केली. मात्र तीन दिवस उलटूनही आरोपीच्या रक्ताचे नमुने अजून पोलिसांना का मिळालेले नाहीत हा प्रश्न देखील उपस्थित होतोय.